नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण सरळ सेवेच्या वेगवेगळ्या परीक्षेसाठी एक सिरीज सुरू केलेली आहे. सामान्य ज्ञान या विषयावर आपण दररोज वीस प्रश्नांचा अभ्यास करत असतो. त्याचं हे आजचं जवळपास आपलं सव्वीसावं सेशन आहे आणि वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून आपण आपला सराव करत असतो. बघा, आता आपल्या आजच्या सेशनला सुरू कर सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करता आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपला थोडासा अभ्यास कमी पडतोय, आपला मराठीमध्ये थोडेसे मार्क कमी येत आहेत, इंग्रजीमध्ये थोडे मार्क कमी येत आहेत, हे आपल्याला वाढवायचे असतील तर इन्फिनिटीची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये आपण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयांचा अभ्यास करून घेत असतो. आणि याची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी याची असेल. आणि जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर तुमच्या स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा नंबर आहे, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आणि दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील त्या तुम्ही तिथं विचारू शकता. ठीक आहे, बॅच नक्की जॉईन करा. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. माझा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत? माझा आवाज पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर हो म्हणा. आवाज पोहोचतोय का? आवाज पोहोचतोय का बघा. चला, पहिला प्रश्न बघा. बोधगया येथे महाबोधी मंदिर हे त्या काळातील टिंबटिंब एक महत्वाची स्मृती आहे. बोधगयामध्ये कोणती महत्वाची स्मृती आहे? लोहकामाची, काचेच्या कामाची, वीट कामाची का पाषाण शिल्पाची? हे आपल्याला विचारलेले आहे त्यांनी. नक्की ते कशासाठी बोधगयातलं हे महाबोधी मंदिर आहे. हे महाबोधी मंदिर बांधायला सुरुवात झाली इसवी सन पूर्व अडीचशे ते दोनशे या कालखंडात, सम्राट अशोकाच्या काळात, अशोकच्या काळात. आणि आजच्या आधुनिक स्वरूपातलं जे आपल्याला दिसतंय जे मंदिर महाबोध बोधी मंदिर, हे त्याचं बांधकाम जे दिसतं ते इसवी सन पाचवं शतकातलं आहे, गुप्त कालखंडातलं आहे, गुप्त कालखंड.
खंड, ठीक आहे. लोहकाम, काचेच्या कामाची आणि वीटकामाची किंवा पाषाण शिल्प याबद्दल त्यांनी विचारलेलं आहे. गुड विशाल, गुड आफ्टरनून. तर ते उत्तर आहे वीटकामाचं. जर तुम्ही ते मंदिर पाहिलं तर तुम्हाला असा ते वीटकामाचं स्तूप दिसतात, बरोबर, त्या रचना दिसतात बुद्ध आर्किटेक्चरच्या संदर्भात. महादेव गोविंद रानडे यांनी विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना केव्हा केलेली होती? महादेव गोविंद रानडे महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे समाजसुधारक म्हणून आपण रानडेंकडे पाहत असतो. नमस्कार, राम राम शीतल कुमार. कोणत्या वर्षी केलेली होती विधवा पुनर्विवाह संस्थे आपण म्हणतोय त्याची स्थापना कधी केलेली होती? अठराशे एकसष्ट, अठराशे एक्क्याऐंशी, अठराशे एक्क्याण्णव की अठराशे एकाहत्तर विधवा पुनर्विवाहासाठी? तर याचं उत्तर आहे अठराशे एकसष्ट. पुढं राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानुसार, हा प्रश्न जरा व्यवस्थित समजून घ्या. आयोगानुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक संख्येनं अनुसूचित जमाती राहतात? आता प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. इथं विचारलंय राष्ट्रीय अनुसूचित जमाती, बरोबर, शेड्यूल्ड ट्राईब, बरोबर, ज्याला आपण म्हणतो जमाती, आणि त्या जमाती वेगवेगळ्या आहेत, बरोबर. म्हणजे महाराष्ट्रात वेगवेगळ्या अनुसूचित जमाती आहेत ज्या आपल्याला धुळेमध्ये दिसतात, पालघरमध्ये दिसतात, बरोबर. तर त्यात त्यांनी विचारलंय खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक संख्येनं जमाती दिसतात. त्यांनी त्या जमातीची लोकसंख्या विचारलेली नाही, त्यांनी त्या टक्केवारी विचारलेली नाही, कोणत्या राज्यात सगळ्यात जास्त दिसतात असं त्यांनी विचारलेलं आहे. आणि प्रश्न बघा काय आहे, पर्याय छत्तीसगड, बिहार, ओडिसा की झारखंड असं त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे ओडिसा. बासष्ट जमाती आहेत, बासष्ट. पहिला क्रमांक लागतो जमातींच्या बाबतीत विचार करायचा झाला तर ओडिसा, ओडिशा बासष्ट दिसतात. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ते पंचेचाळीस आहेत आणि तीन मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये ते चाळीस आहेत. आणि हे तीन हे लक्षात ठेवा. दुसरं, आता प्रश्न कसा आहे हे जरा व्यवस्थित समजून घ्या बरं का. त्यांनी लोकसंख्या विचारली नाही, जमातींची संख्या. शेड्यूल ट्राईब नावाची एक जात नाही ना, त्याच्या अंतर्गत अनेक वेगवेगळ्या जाती येतात, त्या जातींच्या संख्येबद्दल प्रश्न विचारलेला आहे, ठीक आहे, त्या जमातीच्या संदर्भात, ठीक ना. सगळ्यात जास्त ओडिसा, दोन नंबरला महाराष्ट्र, तिसरं. आता जर आपल्याला विचारले की एस टीची लोकसंख्या लोकसंख्या कोणत्या राज्यात सर्वाधिक आहे? कोणत्या लोकसंख्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहे? पर्याय देतो. एक मध्य प्रदेश, दुसरं महाराष्ट्र, तिसरं ओरिसा ओरिसा आणि चौथं आपण म्हणू लक्षद्वीप. बोला, लोकसंख्या विचारले आता, तर ती आहे एम पी मध्ये एक पॉइंट त्रेपन्न कोटी इतकी आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि पर्सेंटेज वाईज विचार केला तर एक नंबरला आहे लक्षद्वीप, त्यांच्या एकूण लोकसंख्येच्या ती आहे जवळपास चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के आठ टक्के. तीन वेगवेगळे प्रश्न आहेत. जमातींची संख्या विचारली तर, लोकसंख्या विचारली तर आणि पर्सेंटेज विचारलं तर तेही सांगितलेलं आहे. समजतंय का मित्रांनो? समजत असेल तर हो म्हणा. चला, आज फार कमी विद्यार्थी आलेले दिसत आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे आपलं सेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पुढे बघा, उत्तर दक्षिण महामार्ग corridor, north south highway corridor जो श्रीनगर ते टिंबटिंबला जोडतो, कन्याकुमारी, अहमदाबाद, गांधीनगर की वडोदरा? खूप सोपा प्रश्न आहे, फार बेसिक प्रश्न आहे. समजत आहे? Very good. चलो, ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. सोपा फार प्रश्न, बेसिक आहे, म्हणजे याला काही वेळ घालवायची गरज नाही. कोण आहे? साक्षी मॅडमने उत्तर दिलंय एक, शीतल कुमारने उत्तर दिलंय एक, बरोबर आहे. कन्याकुमारी. नंबर काय याचा सांगा बरं, हायवेचा नंबर काय आहे?
विशाल बरोबर उत्तर आहे, पल्लवी मॅडम बरोबर उत्तर आहे. हायवेचा नंबर काय आहे? नॅशनल हायवे नंबर किती आहे? चव्वेचाळीस आहे आणि लांबी आहे तीन हजार आठशे सहा किलोमीटर इतकी आहे. हे लक्षात राहू द्यात, विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात राहू देत. पुढं जनरल डायरने जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडून आणलं? जनरली त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे जालियनवाला बाग हत्याकांड कधी झालं होतं? चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, अकरा एप्रिल, बारा एप्रिल का तेरा एप्रिल? जालियनवाला बाग बद्दल विचारलेलं आहे. विशालने उत्तर सांगितलंय चार, शीतल कुमारने सुद्धा उत्तर बरोबर सांगितलेलं आहे चार. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस जालियनवाला बाग हत्याकांड झालं. आपण त्याची कारणं सुद्धा पाहिलेली होती. एक तर लोक बैसाखीच्या समान सणाला एकत्र जमलेली होती, बरोबर ना, बैसाखीचा सण होता. आणि दुसरं कारण आपण सांगितलेलं होतं की रोलेट बिल आलतं आणि रोलेट बिलानुसार तिथल्या दोन स्थानिक नेत्यांना अटक करण्यात आली, त्यांची नावं पण तुम्ही सांगितलेली होती बघा, सैफुद्दीन किचलू होते आणि डॉक्टर सत्यपाल, ह्या दोन लोकांना रोलेट बिलाच्या अंतर्गत अटक करण्यात आली आणि त्याच्या निषेधार्थ सुद्धा लोक तिथं जमलेली होती आणि जमावबंदीचा आदेश काढलेला होता, लोक एकत्र आली म्हणून ती जालियनवाला बाग हत्याकांड झाला, बरोबर आहे की नाही? हे सांगितलेलं आहे आपण बघा, हे लक्षात ठेवा. आता माझा अजून एक प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड झाल्यानंतर रोलेट बिलाच्या संदर्भात जे आंदोलन सुरू करण्यात आलं ते थांबवलं कारण की पंजाबमध्ये हिंसक परिस्थिती होती, परंतु जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणता आयोग स्थापन करण्यात आला होता, कोणाला सांगता येईल का? हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी चौकशी चौकशीसाठी कोणता आयोग होता? आयोग. दुसरा पहिला म्हणजे पहिला पर्याय स्ट्रेची आयोग, दुसरं हंटर हंटर आयोग, तिसरं कर्जन आयोग आणि चार मंत्रिमंडळ समिती. चला बोला. शीतल कुमारने उत्तर दिले हंटर आयोग, विशालने सुद्धा उत्तर दिले हंटर आयोग, सगळ्यांचं उत्तर अभिजित हंटर आयोग आहे, साक्षी मॅडमने हंटर आयोग, पल्लवी मॅडमने सुद्धा हंटर आयोग. शाबास, बरोबर आहे. बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन, दोन प्रकार दोन हंटर कमिशन आहेत, एक शिक्षण विषयाचा एक हंटर आयोग आहे आणि हा जालियनवाला बागबद्दल विचारलाय, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं. पुढं पुढचा प्रश्न बघा, वर्धा नदीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते कोणती विधाने योग्य आहेत? पहिलं विधान वर्धा, आता मी हे डायरेक्ट उत्तर सांगतो. वर्धा ही कृष्णा नदीची उपनदी आहे, नाही, चुकीचं आहे. तर ही नदी आहे वैनगंगा, वैनगंगा नदीची उपनदी आहे, बरोबर आहे पहिलं. त्याच्यानंतर या ठिकाण आता इथं झालंय काय, ही वर्धा नदी वर्धा नदी वैनगंगेला मिळते चंद्रपुरात, बरोबर. आणि इथूनच वर्धा ह्या ह्यांचा संगम होतो आणि ह्या संगमानंतर ह्या नदीला ओळखलं जातं वैतरणा नदी म्हणून, सॉरी प्राणहिता, प्राणहिता. आणि ही प्राणहिता नंतर जाऊन मिळते गोदावरीला, एवढं लक्षात ठेवा. दुसरं विधान, या ठिकाणी पर्यटन केंद्र विकसित केले जात आहे, आता त्याला नल दमयंती सरोवर असे नाव देण्यात आलेले आहे. दोन्ही बरोबर आहे, आपलं पहिलं चुकीचं आणि दुसरं विधान बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर काय येईल बघा, तीन नंबरचं उत्तर येईल. याचं उत्तर काय येईल, तीन. पुढं, महाराष्ट्र राज्याच्या वायव्य सीमेला कोणत्या कोणते राज्य लागून आहे? वायव्य सीमेला कोणतं राज्य लागून आहे? फार सोपा प्रश्न आहे. कोणतं राज्य लागून आहे माहिती आहे सगळ्यांना, गुजरात आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात आढळणाऱ्या काळ्या मृदेच्या संदर्भात खालीलपैकी, ज्याला रेगूर मृदा सुद्धा म्हणलं जातं, काळ्या मृदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते योग्य नाही? योग्य नाही. आपण उलट वाचू. काळी मृदा सामान्यतः चिकन मातीयुक्त, खोल आणि अपर्यायी असते, बरोबर आहे. काळ्या मृदेत मृदेत फॉस्फरस, नायट्रोजन आणि सेंद्रिय पदार्थांची कमतरता असते, बरोबर आहे. काळ्या मृदेत चुना, लोह, मॅग्नेशिया आणि ॲल्युमिनिया भरपूर प्रमाणात असतो, त्यात पोटॅश देखील असते, बरोबर आहे. आणि पहिलं विधान मात्र चुकीचं आहे. ही मृदा गव्हाच्या लागवडीसाठी सर्वात योग्य आहे. गव्हाच्या लागवडीसाठी नाही, तर एक कापूस आणि दुसरं सोयाबीन यांच्या लागवडीसाठी ती फार महत्वाची असते, हे लक्षात असं. काप कापसासाठी उपयुक्त, शाबास, बरोबर सांगताय तुम्ही. पुढचा प्रश्न बघा, ताडोबा, मेळघाट, पेंच आणि सह्याद्री ही महाराष्ट्रातील टिंबटिंब नावे आहेत. कशाची? तलावाची, टेकड्यांची, जिल्ह्यांची की वाघ वाघरे प्रकल्पाची?
शीतल कुमार, टेकड्या कशा काय? मुद्दामून चुकवलं होतं काय? उत्तर आहे हे वा वागरे प्रकल्प आहेत. पुढे बघा, स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्का हक्कांतर्गत च्या तरतुदीमध्ये खालीलपैकी काय समाविष्ट नाही? स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कांतर्गत तरतुदीमध्ये खालीलपैकी काय समाविष्ट नाही? कलम एकोणीस मध्ये. खालून उत्तर पाहू. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हक्काचे स्वातंत्र्याचे संरक्षण, बरोबर आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे ना. याच्या अंतर्गत भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय संरक्षण होतं. अपराधाबद्दलच्या दोषसिद्धी संदर्भात संरक्षण, तुमच्यावर एखादा आरोप अपराधाचा आरोप झालेला आहे तर तुमची दोषसिद्धी पासून तुम्हाला संरक्षण आहे, तुम्ही तुमची बाजू मांडू शकता. जीवत जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण, अगदी बरोबर आहे, स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कात आहे. आणि सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण संरक्षण सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये. उद्या तुम्ही दहशतवादी कार्यमध्ये लिप्त असाल तर नाही ना, सर्व बरोबर नाही शीतल कुमार. सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण, असं कसं असेल ना? सर्व प्रकारच्या नाही. पहिलं विधान काय आहे? हे समाविष्ट नाही. पुढं, खालीलपैकी कोणता भारताचा प्रमुख भूरूप विभाग नाही? प्रमुख खालीलपैकी भारताचा प्रमुख भूरूपिक विभाग नाही. दक्षिणेकडील पर्वत, हिमालयातील पर्वत, उत्तरेकडील मैदाने आणि बेटे. सांगा आता याचं उत्तर. हिमालय पर्वत प्रमुख भूरूप नाही का आपलं? बोला, हिमालय पर्वत प्रमुख भूरूप नाही आहे ना रे, असं कसं म्हणता? दक्षिणेकडील पर्वत पण प्रमुख भूरूप आहे, हिमालय पर्वत पण आहे, उत्तरेकडील मैदान पण आहेत, बेटे नाही आहेत प्रमुख भूरूपे. चार नंबर. नमस्कार नीता मॅडम, नमस्कार. चार नंबर आहे. आता हा सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात असे नमूद केलेले आहे की संसदेकडे प्रत्येक वित्तीय वर्षाचे अंदाजित जमा खर्चाचे विवरणपत्र सादर करणे अनिवार्य आहे?
वार्षिक वित्तीय विवरण पत्राबद्दल त्यांनी विचारलेले, थोडक्यात बजेटबद्दल विचारलेले, अर्थसंकल्पाबद्दल विचारलेले. असं असलं तरी भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही अर्थसंकल्प हा शब्द वापरलेला नाही, बजेट हा शब्द वापरलेला नाही. जो शब्द आहे वार्षिक वित्तीय विवरणपत्र, म्हणजेच सरकारची जमा आणि सरकारचा खर्च याचा ताळेबंद सांगितलेला आहे. कलम कोणता आहे? एकशे दहा, एकशे अकरा, एकशे तेरा की एकशे बारा? अर्थात सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे एकशे किती बारा मध्ये. बर, मला सांगा, ज्याला आपण जनरली बोली भाषेमध्ये काय म्हणतो की अर्थसंकल्प. अर्थसंकल्प हा सर्वप्रथम कोणत्या सभागृहात मांडला जातो? अर्थसंकल्प मांडण्याचा प्रथम सभागृह कोणता आहे? प्रथम सभागृह म्हणजे एखादं विधेयक ज्या सभागृहात पहिल्यांदा मांडलं जातं ते प्रथम सभागृह असतं, बरोबर? मी इथं ज्येष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह अशा अर्थानं म्हणत नाही, तर प्रथम सभागृह कोणता आहे? लोकसभा आहे की राज्यसभा आहे? शबास, अगदी बरोबर. हर्षदा, हर्षद लोकसभा सांगतायत, विशाल मित्रांनी सांगितलंय लोकसभा, नीता मॅडमनी लोकसभा सांगितलं, शीतल कुमारनी लोकसभा सांगितलं, साक्षी मॅडमनी लोकसभा सांगितलं, अभिजितनी राज्यसभा सांगितलं. अभिजित, तुझं उत्तर चुकीचं आहे, उत्तर बरोबर आहे लोकसभा. राज्यसभेला अर्थसंकल्पाच्या बाबतीत काही विशेष अधिकार नाही आहेत. अर्थसंकल्प पहिल्यांदा केवळ आणि केवळ लोकसभेतच मांडला जातो. लोकसभेनं संमत केल्यानंतर तो राज्यसभेकडे जातो. राज्यसभेला अर्थसंकल्प फेटाळण्याचा अधिकार नाही, मुद्दा क्रमांक एक. राज्यसभा अर्थसंकल्पात स्वतःहून दुरुस्ती करू शकत नाही, मुद्दा क्रमांक दोन. तर राज्यसभा अर्थसंकल्पाची दुरुस्तीची शिफारस करू शकते लोकसभेसाठी, आणि ती दुरुस्तीची शिफारस स्वीकारायची की नाकारायची हे सर्वस्वी लोकसभेवर अवलंबून आहे. आणि असं कुठेही म्हणलेलं नाहीये. म्हणजे जनरली काय होतं की एखादं विधेयक दिल्या राज्यसभेकडे गेल्यानंतर ते इतक्या इतक्या दिवसात संमत करायचे बंधन नाहीये. पण लोकसभेच्या बाबतीत, अर्थसंकल्पाच्या बाबतीत हे आहे. लोकसभेनं अर्थसंकल्प संमत करून राज्यसभेकडे दिल्यानंतर राज्यसभेला तो चौदा दिवसाच्या आत संमत करावाच लागतो, फेटाळण्याचा तर अधिकार नाहीच आहे त्यांच्याजवळ. आणि जर त्यांनी चौदा दिवसात ते संमत केलं नाही तर त्यांनी ते संमत केलं असा त्याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न, गोव्यातील प्रमुख खाणकाम उद्योग कोणता आहे? लोह धातू उद्योग, चांदी धातू उद्योग, कोबाल्ट धातू उद्योग, सोने धातू उद्योग. बोला पटपट.
याचं उत्तर आहे लोह लोह धातू उद्योग. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी असहकार आंदोलन मागे घेण्याचा निर्णय कधी घेतला? कधी घेतला? असहकार चळवळ चळवळ चौरी चौरा दुर्घटना झाली दुर्घटना झाली. चौरी चौरा आहे युपीत गोरखपूर येथे, बरोबर. आणि तो ठराव होता हे असहकार चळवळ मागे घेण्याचा, बारडोलीचा ठराव ठराव हा बा मुद्दा काय त्यांना विचारायचा की बारडोलीचा ठराव कधी संमत झाला? ऑक्टोबर एकोणीसशे बावीस, मे एकोणीसशे बावीस, मार्च एकोणीसशे बावीस का फेब्रुवारी एकोणीसशे बावीस? बरोबर आहे फेब्रुवारी एकोणीसशे बावीस, तेरा फेब्रुवारीला तो ठराव झालेला होता. पुढं, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही असा प्रश्न त्यांनी विचारलाय, पण ह्या सगळ्या नद्या महाराष्ट्रातून वाहतात. त्यांनी विचारले की कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही, परंतु मित्रांनो या सगळ्या नद्या महाराष्ट्रातून वाहतात. सांगतो, सगळ्यात कमी आहे नर्मदा, चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. भीमा तापी सॉरी तापी नदी दोनशे आठ किलोमीटर इतकी वाहते. भीमा नदी महाराष्ट्रातून तीनशे पन्नास किलोमीटर इतकी वाहते आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जिचं कार्यक्षेत्र आहे ती म्हणजे सहाशे चौऱ्याण्णव किलोमीटर इतकी आहे. ठीक आहे, सर्व वाहतात पण सगळ्यात कमी वाहते नर्मदा, चौऱ्याहत्तर किलोमीटर. पुढचा, पश्चिम बंगालमधील आस आसनसोल येथील चित्तरंजन हे शहर कोणत्या उद्योगासाठी ओळखलं जातं? चित्तरंजन चित्तरंजन शहर आहे पश्चिम बंगालमधलं, पश्चिम बर्धमान जिल्हा आहे, पश्चिम बर्धमान जिल्हा ह्या जिल्ह्यातला भाग आहे. तर ते कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? मोटारगाडी, विमानचालन, रेल्वे इंजिन की बसगाड्या? चला सांगा. संतोषने उत्तर सांगितलेलं आहे रेल्वे इंजिन, हर्षदा मॅडमने उत्तर सांगितले तीन, सानप यांनी उत्तर सांगितले तीन, पल्लवी मॅडम यांनी उत्तर सांगितले तीन. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे, सगळ्यांचं. रेल्वे इंजिन कारखाना मुळात हा सुरू झालेला होता एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण तो अधिकृतरित्या सुरू झाला अधिकृतरित्या सुरू झाला ते म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला रेल्वे इंजिन बनवलं जायचं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान भारतीय नागरिकांना उपलब्ध असलेल्या मूलभूत हक्कांच्या संदर्भात चुकीचे आहे? भारतीय नागरिकांना उपलब्ध असणाऱ्या मूलभूत हक्कांच्या संदर्भात चुकीचे आहे. जर आता मी डायरेक्ट उत्तरच सांगतो याचं. एक, आपल्याला चुकीचं विधान निवडले विचारायचं आहे. सरकारकडून मूलभूत हक्कांचे उल्लंघन होणार नाही याची संविधान स्वतः खात्री देतं, बरोबर आहे, हे विधान बरोबर आहे. सरकार करू शकत नाही आणि झालं तर ते सर्वोच्च न्यायालय रद्द करतं. भारतीय संविधानाद्वारे मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि हमी देण्यात आलेली आहे, कलम बत्तीस, कलम दोनशे सव्वीस. मूलभूत हक्क हक्क इतके महत्वाचे आहेत की संविधानाने त्यांची स्वतंत्रपणे यादी केली आहे, बरोबर केली आहे ना, भागच आहे ना त्यात, आणि त्याच्या संरक्षणासाठी विशेष तरतूद आहे, बरोबर आहे. चौथं, सामान्य कायदा निर्मिती प्रक्रियेद्वारे मूलभूत हक्क बदलले जाऊ शकतात. नाही, सामान्य कायदा निर्मितीद्वारे नाही तर घटना दुरुस्ती. केशवानंद भारती खटल्यामध्ये काय सांगितलेलं आहे? केशवानंद भारतीनं काय म्हणलंय की भारतीय राज्यघटनेच्या तुम्ही कोणत्याही भागात दुरुस्ती करू शकता, मूलभूत हक्कांमध्ये सुद्धा, प्रिएम्बलमध्ये सुद्धा करू शकता किंवा घटना दुरुस्तीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा तुम्ही दुरुस्ती करू शकता. परंतु हे करता करत असताना राज्यघटनेच्या किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या किंवा घटनेच्या मूलभूत संरचनेला धक्का लागता कामा नये, त्याच्यासाठी घटना दुरुस्ती महत्वाची आहे, सामान्य कायदा नाही, याच्याद्वारे ते होऊ शकत नाही. पुढे बघा, एकोणीसावा प्रश्न, फार सुमार दर्जाचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या महिन्यात महाराष्ट्रात पाऊस सुरू होतो? त्याला सांगा तुम्ही काहीच बोलत नाही, आता मी याच्यावर काय बोलणार. चलो, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पुढे पहा, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सनच्या सुमारे दहाव्या शतकापर्यंत लक्षणीय कालावधी दरम्यान कार्ले लेणी स्थापन केली गेली. खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे ते? सर्वाधिक पाऊस बरोबर आहे, जुलैमध्ये पडतो, महाराष्ट्रात आहे, पुणे जिल्हा मावळ तालुका, पुणे जिल्हा मावळ तालुका. ठीक, चलो मित्रांनो, हां बरोबर आहे. जनरली आपण चोवीस मेला रोहिणी, पण जनरली जूनमध्ये सात जून आपण म्हणतो ना ते. ठीक. आजच्या सेशनला मित्रांनो आज वीस प्रश्न पाहिले. आज आपण थांबूयात. उद्या पुन्हा वेगळे नवीन दर्जेदार सरळ सेवेच्या दृष्टीने बरं प्रश्न घेऊन येऊयात. थांबूयात, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you, thank you very much. Thank you, thank you, thank you. चला थांबूयात. धन्यवाद, धन्यवाद. चलो थांबतो. Thank you, thank you very much.